मित्रांनो, राजापेठ येथे बहात्तर वर्षाची गौरवशाली परंपरा लाभलेल्या शहीद भगतसिंग मंडळाच्या गणेशोत्सवाची तयारी यंदाही प्रचंड उत्साहात सुरू झाली आहे. हिंदू शेरणी नवनीत राणा व आमदार रवी राणा यांचे कट्टर समर्थक व मंडळाचे अध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली यंदा खाटू श्यामजी यांचा भव्य देखावा साकारण्यात येणार आहे. मित्रांनो, या देखाव्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम बुधवारी पार पडला. युवा स्वाभिमान पार्टीचे सर्वेसर्वा सुनील राणा यांच्या शुभ हस्ते भूमिपूजनाची विधी पार पडली. यावेळी मंडळाचे सर्व सदस्य, कार्यकर्ते, मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परिसर भक्तिभावाने न्हालेला होता. ढोल ताशांच्या गजरात, मंत्रोच्चार आणि फुलांच्या वर्षावात गणरायाच्या आगमनाची नांदी झाली. मित्रांनो, मंडळाचे अध्यक्ष अनुप अग्रवाल हे सनातन हिंदू धर्माचे कट्टर श्रद्धावान आहेत. ते शिवभक्त असून दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या नेतृत्वात उज्जैन येथील महाकाल दर्शन यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. तसेच दोन हजार चोवीस मध्ये कामाख्या देवींचा देखावा देखील मंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साकारण्यात आला होता. मित्रांनो, यंदाच्या गणेशोत्सवासाठी खाटू श्यामजी यांचा देखावा साकारण्यात येणार असून या देखाव्यातून भक्ती, कला आणि सामाजिक संदेश यांचा त्रिवेणी संगम दिसून येणार आहे. आयोजकांच्या मते हा देखावा शहरातील भाविकांसाठी विशेष आकर्षण ठरणार आहे. मित्रांनो, भूमिपूजन सोहळ्यात अनुप अग्रवाल यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि सदस्य उपस्थित होते. त्यामध्ये अनिकेत देशमुख, सतीश कुराठया, निलेश गहलोत, कुशल चैतन्य बुरखंडे, प्रीतम सिंग चव्हाण, मंगेश तत्वे, नितांशु इटोरिया, राहुल निकोरे, रोशन चव्हाण, सार अग्रवाल इत्यादींचा सहभाग होता. मित्रांनो, या प्रसंगी अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. यामध्ये युवा स्वाभिमान पार्टीचे सर्वेसर्वा समाजसेवक विनोद गुहे बोरेकर, विनोद जयस्वाल, सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक चंदू सिसोदिया आणि राजापेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांचा समावेश होता. या मान्यवरांनी मंडळाच्या बहात्तर वर्षाच्या गौरवशाली परंपरेला शुभेच्छा देत भविष्यातील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या. सुनील राणा यांनी आपल्या भाषणात म्हटले की गणेशोत्सव हा सामाजिक एकतेचा, श्रद्धेचा आणि सांस्कृतिक उत्सव आहे. अशा मंडळामधून समाज जोडला जातो आणि युवा पिढीपर्यंत भारतीय संस्कृतीचे मूल्य पोहोचते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.